हा वड्याबरोबर देतात का? हो. का मिसळीबरोबर पण? हलकासा झटका आहे. मित्रांनो नमस्कार, एकांत रायडरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजचा हा एपिसोड एकदम कडक एपिसोड होणार आहे. मी कॉलेजमध्ये असताना कॉर्पोरेशनच्या जवळ एक misal खाण्याचा योग आला होता. ती misal इतकी सुंदर होती की मी नंतर ते परत शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला ती मिसळच मिळाली नाही. त्या मिसळीची जागा ती तात्पुरती होती. एकांत रायडर या चॅनलवर जेव्हा आपण मिसळीचे व्लॉग चालू केले तेव्हा एका सबस्क्रायबरने आपल्याला ही कॉर्पोरेशनच्या जवळची म्हणजे मंगला टॉकीजच्या जवळची misal सुचवली, ज्याचं नाव होतं APPA misal. मला चटकन कल्पना आली की ही तीच misal जी मला आवडली होती. मी खूप उत्साहित होतो की कधी एकदा या मिसळीला आपण भेट देऊया. या मिसळीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मसालेदार misal नसते, एकदम चविष्ट misal. तिखटपणा पूर्ण आहे पण मसालेदारपणा नाही. गेले 40 वर्ष इथे misal मिळते आणि ही एक मिसळीची छोटी गाडी आहे. पण आपण म्हणतो ना, मूर्ती लहान पण कीर्ती महान, तशी या मिसळीची कीर्ती अतिशय महान आहे. हे तुम्ही इथली गर्दी पाहून तर तुम्हाला कळालंच असेल, पण तुम्ही इथली चव जर घेतलीत मिसळीची तर याची तुम्हाला खात्री होईल, याबद्दल काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आज सादर करत आहे तुमच्यासमोर APPA misal. या मिसळीचा तुम्ही जर आस्वाद घेतला असेल तर मला खाली कमेंट करून तुमचे अनुभव कळवा आणि जर नसेल घेतला तर इथे एकदा तरी नक्की भेट द्या. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. मित्रांनो, APPA misal ही मंगला टॉकीजच्या गल्लीत आहे, म्हणजे कॉर्पोरेशनच्या मागच्या बाजूला. मात्र ही गल्ली वन वे असल्याकारणाने तुम्हाला कॉर्पोरेशनच्या मागच्या बाजूनेच या गल्लीत यावं लागेल. या गाडीपाशी आल्यावर तुम्हाला गाडीवर दिसतील आप्पा स्वतः, जे misal स्वतः बनवतात आणि त्यांची मदत करायला 3 ते 4 माणसं आप्पांच्या हाताखाली आहेत. आप्पा जरी गाडीवर misal बनवण्याच्या कामात व्यस्त असले तरी त्यांचा एक डोळा मात्र गिरायकांच्या प्लेटमध्ये असतो की गिरायकाचं काय कमी झालं, त्याला काय हवं आहे, हे सारखं आप्पांचं लक्ष असतं. त्याचबरोबर इथल्या सर्व जे मदत करणारे लोकांचाही गिरायकांकडे लक्ष असतं. तुमचं प्लेटमध्ये सॅम्पल कमी झालं, पाव संपत आला तर लगेच तुम्हाला विचारलं जातं आणि पूर्ण काळजी घेतली जाते की तुम्हाला काय हवं आहे नको आहे त्याबद्दल. हे इथलं सॅम्पल मित्रांनो, त्याच्यावरती मस्त तर्रीचा तवंग दिसतोय आणि खाली तुम्हाला मटकी आणि हिरव्या वाटाण्याचा हा रस्सा दिसेल.
आणि ही आली आपली misal. Misal एकदम साधी आणि सोपी आहे. त्याच्यात फरसाण दिसतंय, खाली तुम्हाला तळाला मटकी आणि हिरवा वाटाणा सापडेल बस. आणि हे सॅम्पल. तर या दोनच गोष्टींनी म्हणजे हे सॅम्पल आणि फरसाण यांनी बनली आहे ही misal. मित्रांनो, या मिसळीमध्ये ना बटाटा आहे ना पोहे. जर मी ही misal आधी खाल्ली नसती तर मला विश्वास बसला नसता की ही इतकी चविष्ट misal लागू शकते, ते पण फक्त फरसाण आणि रस्सा किंवा सॅम्पल या दोनच घटकांनी. पण हा साधेपणाच किंबहुना या मिसळीची जादू आहे. या मिसळीसोबत कांदा वेगळा दिला जातो, जो तुम्हाला हा असा मिक्स करून घ्यायला लागेल. इथलं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे मिसळीच्या गाडीसमोरच तुम्ही उभे राहून खाऊ शकता किंवा हे असं स्टूलवर तुम्हाला खाता येतं. हा फारच युनिक पण छान अनुभव होता. मिसळीचं हे बाऊल जर तुम्ही पाहिलं तर तसं छोटं वाटेल, पण याच्यात बऱ्यापैकी क्वांटिटी येते. आणि जर पैशांचीच जर तुलना करायला गेलात तर चांगली पोटभर misal येते या बाऊलमध्ये. मित्रांनो, सुरुवातीला मी तर्री नाही सांगितली म्हणून ही साधी misal आली जी तिखट नव्हती, नाहीतर नको तिथे शहाणपणा व्हायचा आणि झटकेदार misal मिळायची. <laughs> म्हणून सुरुवातीला मी आपलं बेताने किंवा काय म्हणतात दमाने घेतलं. <laughs> चला, ही सुंदर misal आता आपण टेस्ट करून बघूया. मित्रांनो, ही misal मी आधी खाल्लेली आहे, पण त्याला बरेच वर्ष झालेली आहेत, म्हणून ती चव आठवण्याचा प्रयत्न करतोय की तेव्हा जी खाल्लेली misal होती, जी आवडली होती, तशीच लागेल की काय ही misal. चला ते बघूया आपण. बाकी इथल्या मिसळीचं मला एक कौतुक आहे, एकदम कस्टमाइज्ड misal मिळते इथे. तिखट पाहिजे तर तिखट, तिखट नको असेल तर विदाऊट तिखट. <laughs> छान आहे, हलकासा झटका आहे. त्यांनी आपल्याला कमी तिखट दिलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर वरनं तुम्ही तरी घेऊ शकता आणि हीच misal तुम्ही अजून तिखट बनवू शकता. मिसळीमध्ये एकदम साधेपणा आहे. वाटाणा, मटकी, मोड आलेली मटकी, फरसाण, तर्री आणि कांदा, हिरवा वाटाणा आहे. Misal चवदार आहे. काही मिसळी तुम्हाला फक्त झटका देतात, ही ती वाली misal नाही, मसालेदार नाही आहे, चविष्ट misal. मित्रांनो, ही misal फुल ऑफ फ्लेवर्स आहे. याच्यात तुम्हाला झटका मिळणार नाही, कारण का ऑफकोर्स ही misal मी तिखट मागवलेली नाही म्हणून. आपण नंतर तर्री पण मागवूया, पण आधी विदाऊट तर्री ही misal तुम्हाला झटका देत नाही, तुम्हाला एक चविष्टपणा देते. तुम्हाला उगाच खाताना मिसळीची जळजळ अशी वाटणार नाही. दिलेले फरसाण जेव्हा त्या सॅम्पलमध्ये मिक्स होते तेव्हा ते फरसाण आणि ते सॅम्पल या दोन्हीची चव एकजीव होऊन तुम्हाला या मिसळीची चव एका वेगळ्या वेगळ्या लेवलला नेऊन ठेवते.
चव छान आहे. थोडंसं स्पायसी आहे, थोडंसं तिखट आहे, पण चव खूप छान आहे.
मित्रांनो, मिसळीची चव घेतल्यावर मी फायनली डिसाईड केलं की याच्यावर आपण तर्री मागवू शकतो, म्हणून यांच्याकडनं खास तर्री मागवून घेतली की बघू की तिखटपणा किती असेल या तर्रीमध्ये. विथ तर्री ही misal काय अनुभव देईल हे बघण्यासारखं राहील. चला बघूया विथ तर्री ही misal कशी लागते ती. मित्रांनो, तर्री म्हणजे मिसळीच्या वरती जे तेल असतं त्या तेलामध्ये मिसळीचे सगळे जे मसाले आहेत ना ते ॲब्झॉर्ब केलेले असतात आणि ते वरती तरंगतात. इथे मित्रांनो भजी मिळत नाही, इथे मिळतो बटाटे वडा. म्हणून मी मिसळीसोबत एक प्लेट वडा मागवून घेतला. म्हटलं मिसळीसोबत वडा सॅम्पलचाही आनंद घेता येईल, कारण का मिसळीची निम्मी मजा सॅम्पलमध्ये आणि इथलं सॅम्पल उत्कृष्ट होतं, म्हणून इथलं वडा सॅम्पल तर मला मिस करायचं नव्हतं. आता ही तर्रीवाली misal त्याची चव घेऊन बघूया की याचा तिखटपणा मला सहन होतो की नाही. मित्रांनो, पहिली चव घेतल्यानंतर खरं सांगायचं तर मला एवढा तिखटपणा असा जाणवला नाही की फारच तोंडाची आग होतीये किंवा मग काय. नशिबाने असं तर काही झालं नाही. तर्री टाकल्यावर हा झटका लागतोय. माझ्या हिशोबाने तिखट थोडी कमी होती म्हणून मी तर्री मागवून घेतली. तर्री मागितल्यावर छान झटका देते misal. Misal ही अशी हवी. तुम्हाला जर जास्त तर्री किंवा हे चालत नसेल तुम्ही साधी misal पण इथे मागवू शकता. मस्त चविष्ट misal आहे. तर्री जरी मागवली तरीही ही काही मसालेदार अशी misal नाही, चव मस्त मिसळीची. मिसळीसोबत इथे येतो वडा. इथे भजी मिळत नाही. वड्याचे तुम्हाला मी टेस्ट सांगतो. वड्यामध्ये माझ्या दाताखाली पहिला आला कांदा आणि याच्यात पुदिन्याची चव आली. म्हणजे यांच्या मसाल्यामध्ये पुदिना वापरला गेलेला आहे वड्याच्या. चव छान आहे. हा मिसळीच्या तर्रीसोबत मस्त जाईल. अनेक लोक इथे तर्री पावसुद्धा खात असतील किंवा वडा आणि सॅम्पल हेही खात असतील. हाही एक मस्त आयटम आहे नाश्त्यासाठी. मिसळीचा आनंद घेतल्यानंतर मी ठरवलं की उरलेल्या सॅम्पलमध्ये हा वडा भिजवून मस्त वडा आणि सॅम्पलचा आनंद घ्यायचा. बाऊल इतकं परफेक्ट आहे की त्याच्यात तुमचा एक वडा आणि सॅम्पल हे परफेक्ट फिट होतं. दोन वडे तर होणार नाहीत, पण घाई कशाला, एक एक वडा हा मिक्स करून त्याचा आनंद घेण्यात वेगळीच मजा आहे. अनेक वर्षांनी असं रस्त्यावर बसून खातोय स्टूलवर.
चायनीज खाण्याची आठवण आली किंवा कॉलेजमधल्या दिवसांची आठवण आली. <laughs> मित्रांनो, इथल्या सॅम्पलमध्ये एक वेगळाच आनंद आहे. इथल्या मिसळीमध्ये साधेपणाचा आनंद तर आहेच, पण यांच्या तिखटपणामुळे तुम्हाला त्रास होणार नाही याचंही सॅटिस्फॅक्शन आहे. आणि तिखटपणाचा जर म्हणाल तर वड्याबरोबर यांचा एक ठेचा येतो मिरचीचा, तोही त्यांनी टेस्ट करायला दिला. ठेच्याचा लाल भडक रंग पाहून थोडीशी कल्पना आली की हा ठेचा तिखट असणार आहे. तो मस्त लाल मिरची आणि तेल अशाने हा ठेचा बनलेला दिसतोय. <laughs> छान तिखट आहे मित्रांनो, ठेचा मस्त आहे. जो तिखटपणा पाहिजे तो या ठेच्यामध्ये तर 100% आहे. किंबहुना याच्यात थोडी लसणाची पण चव लागली मला. ठेचा या वड्याची चव एक वेगळ्या लेवलवर नेऊन ठेवतो. फॅन्टॅस्टिक. तुम्ही जर नुसता वडापाव किंवा वडा खात असाल तर त्याच्याबरोबर हा ठेचा खूप आनंद देईल तुम्हाला. ते पण जर तुम्हाला तिखटपणा आवडत असेल तर. मिसळीसोबत किंवा वडा सॅम्पलसोबत तुम्हाला त्याची गरज नाही. त्यातूनही जर तुम्हाला तिखट अजूनच आवडत असेल तर तेही तुम्ही करू शकता ट्राय. म्हणजे misal किंवा वडा सॅम्पलबरोबर हा ठेचा. <laughs> मी सजेस्ट तर करणार नाही, पण तुम्हाला काही प्रयोग करून पाहायचा असेल तर तुम्ही करू शकता, तुमच्या जबाबदारीवर. तर मित्रांनो, असा होता हा ठसकेदार मिसळीचा अनुभव. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला खाली कमेंट करून कळवा. तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर लाईक आणि शेअर करा. ही misal तुम्ही उभे राहून खाऊ शकता किंवा त्यांनी ती बसण्याची स्टूलवर सोय केली आहे तशी खाऊ शकता. पण समजा तुम्हाला ही सिस्टीम पसंत नसेल तर तुम्ही इथनं पार्सल घेऊन या मिसळीचा आनंद घरी लुटू शकता. दोन्ही ऑप्शन्स तुमच्यासमोर आहेत. पण एवढं मात्र मी नक्की सांगेन की इथली misal मिस करू नका. एकदा तर नक्कीच खाऊन बघा. तुम्हाला तिखट misal आवडत असेल किंवा नॉन spicy misal आवडत असेल, कुठल्याही कॅटेगरीत तुम्ही जर पडत असाल तरीही तुम्हाला ही misal आवडेल, कारण का इथे misal कस्टमाइज मिळते. आणि तेवढंच नाही, ही जरी मिसळीची एक गाडी असली तरी तुम्हाला इथे सेवा एका हॉटेलसारखीच मिळते. आप्पांचं आणि आप्पांच्या इथे काम करणाऱ्या लोकांचं तुमच्याकडे, तुमच्या प्लेटकडे पूर्ण लक्ष असतं. तुम्हाला काय हवं आहे नको आहे या गोष्टीकडे इथली सगळी लोकं अतिशय चोखंदळपणे लक्ष ठेवून असतात. या छोट्याशा मिसळीच्या गाडीवर पुण्यातले अनेक घटक इथे नाश्ता करायला येतात, त्यात माझाही समावेश झाला. आता मलाही जेव्हा आप्पांची किंवा आप्पांच्या त्या तिखट मिसळीची आठवण येईल तेव्हा इथे येत जाईल. मित्रांनो, भेटूया आता पुढच्या शुक्रवारी एका नवीन ठिकाणी एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत पाहत राहा एकांत रायडर. नमस्कार.